नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokniti. निवडणुकीचे पाच टप्पे पूर्ण झालेले आहेत आणि अगदी शेवटचे दोन टप्पे सत्त्याण्णव एक जागांच्या निवडणुका राहिलेल्या आहेत. आणि काहीच कारण नसताना परत एकदा Congress वाल्यांनी जे मुस्लिम आरक्षणाचं भूत समोर आणलेलं होतं, अपेक्षेप्रमाणे मग इतकीच संधी मिळाली असेल तर मोदींनी एक जुना Video काढला राहुल गांधींचा, की जेव्हा त्यांनी तेव्हापासून म्हणजे दोन हजार अकरा बाराचा काहीतरी Video आहे, तेव्हापासून मुस्लिम आरक्षणाच्या बाबतीमध्ये हे कसे वक्तव्य करतायत हे समोर आणलं. आता अडचण अशी झाली की ज्यांना कोणाला एकीकडून तर मुस्लिम अपिजमेंट ते पॉलिटिक्स करायचं आहे, मुस्लिमांची मतं पाहिजेत, मुस्लिमांचे आपणच फक्त मतांचे दावेदार आहोत, एक गठ्ठा मतं आपल्याकडे आहेत, आपल्या बुडाखाली ती मत बँक आहे वगैरे वगैरे, आणि दुसरीकडून उरलेली जी मतं आहेत ती पूर्णपणे हातातून सुटू नयेत म्हणून त्याच्या बाबतीमधली गोलमोल गोलमोल अशी भूमिका घ्यायची, संदिग्ध अशी भूमिका घ्यायची, हा ठरवून ठरवून धोरणाचा भाग म्हणून Congress वाल्यांनी समोर आणलेला दिसतो आहे. म्हणजे वायनाडमध्ये प्रत्यक्ष निवडणुका मतदान संपेपर्यंत त्यांनी घोषणा नव्हती केली की रायबरेली किंवा अमेठीला ती उभं राहणार म्हणून, कारण की तो मेसेज गेला असता जर तुम्ही दुसरीकडे अर्ज भरणार असाल ना त्या ठिकाणी तसं मतदान झालं नसतं आणि त्यांच्या विरोधातल्या ज्या कम्युनिस्ट उमेदवार उमेदवार आहेत आणि राजा त्यांना त्याचा फायदा मिळाला असता, म्हणून ते संपूर्ण मतदान होईपर्यंत हे चूप राहिले. त्याच्यानंतर अमेठी अमेठी करत राहिले आणि अचानक रायबरेलीमध्ये अर्ज भरला. ह्या सगळ्याच्या पाठीमागं मुस्लिम वोट बँक जी आहे वायनाडमधली ती तशीच अबाधित राहावी. आता दुसरीकडून Congress ची अडचण ही होऊन बसलेली की तुम्ही जर खुल्यापणानं ह्या मुस्लिम, जसं त्यांनी मागचं त्या व्हिडिओमध्ये बोललेले जे बरोबर त्यांचं ते खोटं पकडलं, खोटं मोदींनी आणि ते ट्विट केला तो Video, त्याच्यामध्ये ते स्पष्टपणे मुस्लिमांसाठी आरक्षणाची मागणी करत आहेत. आता दोन मुद्दे आहेत, एक तर मुस्लिमांचं आरक्षण, ते मुस्लिमांचं आरक्षण ओबीसी कोट्यामधून द्यायचं किंवा एस सी एस टी मधून द्यायचं, आणि या सगळ्यातून सध्याचे जे लाभार्थी आहेत त्यांच्या तर ह्याच्यावरती पाय त्याच्या ह्याच्यावरती येणारच. आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे या निमित्ताने तुम्ही एकदा परत एक नवीन जी सगळी काय म्हणता येईल घटनेच्या विरोधी अशी मांडणी करायला, घटनेच्या विरोधी कसं काय, त्याच्यामुळे हा विषय राजकारणाच्या थोडासा पलीकडे जाऊन समजून घ्या. ज्या वेळेस आपली भारतीय घटना तयार होत होती, जेव्हा त्या सगळ्या चर्चा आहेत त्या सगळ्या त्याचे खंड उपलब्ध आहेत, कोणी काय मतं मांडली काय हे सगळं उपलब्ध आहे, तेव्हा धर्माच्या आधारावरती राजकारणाची सविस्तर चर्चा झाली. सगळ्यांनी त्याच्यावरती जो निष्कर्ष निघाला तो हा की कोणालाही धर्म बदलता येतो, तुम्ही दुसरा धर्म स्वीकारू शकता पण जात बदलता येत नाही. भारतामध्ये शेकडो हजारो वर्षापासून काही जातींना जाणीवपूर्वक त्यांना त्यांची उपेक्षा केल्या गेली, त्यांना विकासाच्या संधी नाकारल्या गेल्या, त्याच्यामुळे त्याला वरती काहीतरी परिमार्जन करायचं आपण केलेल्या अन्यायाचं, म्हणून आरक्षणाचा मुद्दा आला एस सी एस टी साठी.
आता धर्माचा मुद्दा असा आहे की आजही कोणी इस्लाम स्वीकारू शकतो. उद्या समजा धर्माच्या आधारावरती तुम्ही आरक्षण दिलं तर ज्यानं नव्यानं इस्लाम स्वीकारलेलं आहे त्यालाही ते आरक्षण लागू पडेल, भले त्याची परिस्थिती सामान्य असो नाही तर चांगली असो. म्हणजे कुणीही माणूस केवळ त्या आरक्षणाच्या मुद्द्यावरती म्हणून आपलं आहे तो धर्म सोडून दुसरीकडे जाऊ शकतो. म्हणजे ही कल्पनेतली आहे गोष्ट, प्रत्यक्षात हो न हो. ह्याच्या नेमकं उलट जात वास्तव हे असे कोणालाही जात मनानं स्वीकारता येत नाही. भारतीय व्यवस्थेतला तुम्ही जो दोष म्हणताय तो असा आहे की तुम्हाला तुमच्या जन्मानं जात मिळती, ती तुम्ही नाकारू शकत नाही. तुम्हाला स्वीकारायचं की नाही, जात लावायची की नाही तो मुद्दा वेगळा. मी ज्या जातीमध्ये जन्मलेलो असो, मी किती नकार दिला तरी माझी ओळख त्या जातीतला म्हणून राहते. जात आपली आहे ती सोडता पण येत नाही आणि नवीन जात स्वीकारता येत नाही. या सगळ्या हिंदू व्यवस्थेमधल्या अपरिहार्यतेतून आरक्षण हा मुद्दा समोर आला होता. आज जे कोणी इस्लामसाठी, मुसलमानांच्यासाठी धार्मिक आरक्षणाची जी मागणी करतायत ती असंवैधानिक कशामुळे आहे की मुळात अशी कुठलीही सोय आपल्या घटनेत नाही. आता नवीन जर करायची असेल तर तुम्हाला घटना बदलावी लागेल आणि इथंच परत पुन्हा एकदा या डाव्यांचं, Congress वाल्यांचं, लिब्रांडूंचं ढोंग उघडं पडतं की संविधान बचाव, संविधान खतरे में, लोकशाही खतरे में म्हणणारे आता प्रत्यक्ष संविधानच बदलायला निघालेले आहेत. ज्या संविधानामध्ये तुमच्या मागासपणाच्या बद्दलचे उपाय जे सांगितले गेले ते आरक्षण हे नाहीत. आम्ही तर वारंवार हा मुद्दा समोर आणत होतो. तो ओबीसीच्या आरक्षणाच्या बाबतीमध्ये होता, मराठा आरक्षण, जाट, पटेल, गुज्जर ह्या सगळ्या आरक्षणांच्या संदर्भात तुम्ही बघा, संपूर्ण भारतभर ओबीसीचं म्हणून जे काही राजकारण आहे त्याचा सगळा पाया पूर्णपणे ढासळलेला कसा आहे किंवा निसरडा कसा आहे तो सगळा मुद्दा. कारण की हे आरक्षण तुमचं मागासलेपण दूर करण्यासाठी, आर्थिक तुमची विपन्नावस्था दूर करण्यासाठी नाही, ह्याच्यासाठीचे उपाय वेगळे आहेत. आताही ज्यांना असं वाटतंय मुस्लिमांची परिस्थिती मागास आहे तर मग त्यांनी ह्याचं उत्तर द्यावं, सातशे वर्ष आम्ही राज केलं, हुक्मरान कौम आहे, असं ते कुठल्या तोंडानं म्हणतात? मग राज्यकर्ती जमात ही मागास कशी? म्हणजे याचा अर्थ असा होतो की ही जी सगळी मांडणी केली जाते, आम्ही राज्यकर्ते होतो, ते पूर्णपणे खरं नाही. फक्त एक मोजका वर्ग त्या ठिकाणी वरच्या ठिकाणी बसलेला होता आणि बाकी सर्वसामान्य जनता ही पिचलेलीच होती. आता ह्यांचं जर तुम्हाला मागासलेपण दूर करायचं असेल तर त्याच्यासाठीचे उपाय हे वेगळे आहेत. रोजगाराच्या संधी निर्माण करणं असो, त्यांच्यासाठी चांगलं शिक्षण ची व्यवस्था करणं असो, आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे कौशल्य विकसित करायचं आहे, स्किल डेव्हलपमेंट असं आपण ज्याला म्हणतो, जे दुर्दैवाने आपल्याकडच्या शिक्षण व्यवस्थेत झालं नाही. शिक्षण पाहिजे हे अर्ध सत्य आहे, शिक्षण पाहिजे बरोबर आहे, पण हे शिक्षण व्यवसायाभिमुख पाहिजे आहे, हे शिक्षण रोजगाराभिमुख पाहिजे आहे. या शिक्षणामधून तुमची जी काही कौशल्य आहेत ती विकसित व्हायला पाहिजे, ती दुर्दैवाने होत नाहीत. त्यामुळे जे कोणी मागत, हा फक्त मुस्लिमांपुरता विषय नाही, हा मराठा आरक्षणापुरता विषय नाही, हा गुजर आरक्षणापुरता विषय नाही, हा पटेल आरक्षणापुरता विषय नाही. या सगळ्यातून तुम्ही फक्त हे जे तोंडाला पानं पुसतात आरक्षणाच्या नावाखाली म्हणून, आणि आरक्षणाच्या नावाखाली सगळ्यांनाच भडकवलं जात आहे. जसं आपल्याकडे मराठा आरक्षणाचा विषय पेटवून दिला गेलेला आहे, तसं आता भारतीय पातळीवरती मुस्लिम आरक्षणाचा विषय पेटवून दिला जात आहे. कुठलंही आरक्षण हे एस सी एस टीचं सोडून हे पूर्णपणे चूक आहे, हे परत एकदा आम्ही स्पष्टपणे तुमच्या नजरेस आणून देतो आहोत. ही काही फक्त मुस्लिम आरक्षणापुरती गोष्ट बाब नाहीये. सगळं आरक्षण एस सी एस टीच्या आरक्षणाला एक जी पार्श्वभूमी होती ती शेकडो हजारो वर्ष त्या जातींची उपेक्षा ठेवल्या गेली, ही पार्श्वभूमी आहे. त्यांना संधी नाकारल्या गेल्या, ही पार्श्वभूमी आहे. ते मागास ठेवल्या गेले, मागास राहिले नाही. आम्ही कितीतरी व्हिडिओमध्ये वारंवार हा मुद्दा समोर आणत आलेलो आहोत. तुम्ही मागास आहात आणि तुम्ही मागास ठेवल्या गेले आहात, दोन मध्ये फरक आहे. तुमची उपेक्षा झाली आणि तुमची उपेक्षा ठरवून ठरवून केल्या गेली, दोन मध्ये फरक आहे. हे जे सगळे मुद्दे आता उपस्थित करतायत ते मुस्लिमांच्या बाबतीमध्ये असो, ओबीसींच्या बाबतीमध्ये असो, मराठा आरक्षणाच्या बाबतीमध्ये असो, हे सगळे जे काही त्या त्या समाजाच्या काय हलाखीच्या परिस्थितीबाबत वर्णन करतायत तिथपर्यंत बरोबर आहे. त्या समाजाची परिस्थिती वाईट आहे ह्याच्यापुरतं बरोबर आहे मुद्दा, पण त्याच्यासाठीचा जो उपाय सांगितला गेलेला आहे तो उपाय आरक्षण हा नाही. आज ज्या पद्धतीनं Congress, राहुल गांधी, मल्लिकार्जुन खडगे, त्यांचे बाकीचे नेते किंवा तेव्हाचे पंतप्रधान मनमोहन सिंग या सगळ्यांनी ज्या पद्धतीनं मुस्लिम आरक्षणाचा विषय लावून धरलेला आहे तो पूर्णपणे असंवैधानिक आहे, तो घटनेच्या विरोधामध्ये जाणारा आहे. मुस्लिमांचं धर्मावरती आधारित आरक्षण हे टिकू शकत नाही, सर्वोच्च न्यायालयामध्ये पण टिकणार नाही, कारण की आपल्याकडे तो पाया सांगितला गेलेला नाहीये. तुम्हाला मुस्लिमांचं मागासलेपण दूर करायचंय ना, त्याच्यासाठीची गोष्टी वेगळ्या आहेत, हेच कोणी लक्षात घ्यायला तयार नाही. आज जेव्हा कोरोनाच्या काळातली गोष्ट आहे, स्वतःला तथाकथित अर्थतज्ञ वगैरे म्हणून घेणारे आपल्याकडचे संपादक लिब्रांडू विद्वाने असं सांगत होते की प्रत्येक माणसाच्या खात्यामध्ये पैसे द्या म्हणून, आणि तेव्हाच्या अर्थमंत्री असलेल्या निर्मला सीतारामनांनी ठामपणे सांगितलं होतं की प्रत्यक्ष खात्यामध्ये खिशात पैसे देण्याच्या पेक्षा इन्फ्रास्ट्रक्चरल संरचनेच्या बाबतीमध्ये जर पैसा खर्च झाला तर तो त्या परतावा जास्त लवकर येतो. गरिबी दूर करायचा मार्ग त्याच्या माणसाला सरळ पैसे देणे हा असू शकत नाही, त्याला रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देणे, तो स्वतः हा त्याच्या अतिशय प्राथमिक ज्या गरजा आहेत त्याला अन्न द्या, त्याला पाणी द्या, त्याला वस्त्र द्या, त्याला निवारा द्या, हे आपण समजू शकतो.
पण त्यांना आरक्षण देऊन किंवा त्यांना प्रत्यक्ष काय म्हणता येईल त्याला स्पर्धेमध्ये खुलेपणानं न आणता त्यांना पांगुळ गाड्याची सवय लावून समाजाचं हित साधल्या जात नाही. हे वारंवार सिद्ध झालेलं आहे की आरक्षणाचे जे फायदे दिले गेले त्या व्यक्तींना आपल्या कुटुंबापुरते ते मर्यादित ठेवले, स्वतःपुरते मर्यादित ठेवले, त्याचे लाभ आपल्या समाजापर्यंत झिरपू दिले नाहीत जे अपेक्षित होतं. अगदी हे तर एस सी एस टीच्या बाबतीमध्ये पण दुर्दैवाने खरं आहे की ज्या माणसाला त्या सगळ्या आरक्षणाचे लाभ लागले, प्राप्त झाले त्यांना ते फायदे स्वतःपुरते ठेवले आणि बाकी आपल्या समाजापर्यंत झिरपू दिले नाही. त्याच्यामुळे आता सगळ्याच आरक्षणाच्या बाबतीमध्ये क्रिमी लेअरची जो मुद्दा समोर येतो आहे. आता परत एकदा या निमित्तानं म्हणजे ह्याच्यातली निवडणुकीचा मुद्दा बाजूला ठेवा, शेवटचे दोन टप्पे राहिले आणि पश्चिम बंगालच्या निवडणुकीमध्ये जिथं मुस्लिम मतदार आहेत त्या निमित्ताने हे लांगुल चालन केलं जाते, कोणालाही कळतंय, ते आपण बाजूला ठेवू, छोटी गोष्ट आहे, काय निकाल लागायचा तो चार जूनला लागेल. पण या निमित्तानं आरक्षण ह्या धोरणाचाच पुन्हा विचार करायची गरज आलेली आहे. एस सी एस टी सोडून बाकीच्या सगळ्या आरक्षणाच्या बाबतीमध्ये एकदा ठामठोक भूमिका घ्यावी लागणार आहे. आपण त्याच्यापासून लपून चालू शकत नाही. सगळ्या आधुनिक जगामध्ये जागतिकीकरण स्वीकारल्याच्या नंतरच्या पर्वामध्ये मोठ्या प्रमाणात वेगवेगळ्या क्षेत्रातल्या संधी खुल्या झाल्या, फक्त भारतातल्या नाही तर जगभराच्या खुल्या झाल्या आणि त्याचा फायदा घेत भारतीय तरुणांनी देशात परदेशामध्ये अतिशय काय म्हणता येईल की आपल्या कर्तृत्वाचे झेंडे गाडलेले आहेत, सगळ्या जातीतल्या तरुणांनी गाडलेले आहेत. त्या सगळ्यातून आता ह्या निष्कर्षाला यायची वेळ आलेली आहे की आरक्षण हा मुद्दा आता आता तर जेव्हा धार्मिक आरक्षणापुरतं बोलतो ते तर निकालच खोटंच आहे, ते कुठल्याच म्हणजे निकषावरती उतरू शकत नाही. सर्वोच्च न्यायालयामध्ये जेव्हा किंवा हा मुद्दा जाईल तेव्हा तो त्याचे पार ठिकऱ्या ठिकऱ्या होणार, हे काही वेगळं सांगायची गरज नाही. पण आता या निमित्ताने सगळ्याच आरक्षणावरती विचार करायची वेळ आलेली आहे आणि किंवा जे आरक्षणाचे लाभार्थी आहेत त्याच्यामध्ये क्रिमी लेअर लावायची वेळ आलेली आहे किंवा ज्या कुटुंबाला एकदा लाभ मिळाल्याच्या नंतर दुसऱ्याला मिळणार नाही हे म्हणायची गरज आलेली आहे. नवीन काळातल्या नवीन संधी ओळखून त्या मार्गावरती नवीन पिढीला नेण्याच्या ऐवजी त्यांना परत एकदा हा जो सगळा अंधकार असा मार्ग आहे आरक्षणाच्या संदर्भातला, शासकीय नोकऱ्यांच्या संदर्भातला, तिकडे परत परत ढकलणारे जे जे सगळे आहेत ते आपल्या देशाला मागे खेचतायत आणि विकासाची एक संधी स्वतःहून स्वतःच्या नवीन पिढीसमोर नाकारतायत असं दिसत आहे. इथेच थांबूयात. धन्यवाद.